नमस्कार मराठी मराठी बोलता का हिंदी हिंदी मराठी नहीं है। समझते हैं समझते बार माला संगा हाँ नहीं नहीं रहने दो ना रहने दो नहीं अभी नहीं क्यों अभी नहीं बाद में डिस्कस करेंगे बाद में नहीं, नहीं लेकिन क्या के बच्चों को क्यों बाहर रखा है नहीं, नहीं बाहर बाहर के रखा है तो अंदर जिसमें फायर हुई है हाँ आग लगी हाँ जो प्लांट आग लगी हाँ प्लांट अभी तो चली नहीं रहा प्लांट जो जो प्लांट नहीं लगी है तो हम बंद लेना चाहते हैं उतने वो सारे तो तो क्या सारे है नहीं ना बाकी प्लांट चालू है पर इतना इतने लोग क्या कर रहे हैं बाहर तो तो के जो लोग आ रहे हैं अंदर रह रहे तो कहाँ रह रहे तो रहेंगे एक मिनट अगर अभी काम चल रहा है ना सर मेरी हाथ जोड़ के आपको विनती है ये जो जमीन है ना ये जो भूमि है ना हम लोगों की है आपको क्यों दिया है क्योंकि ये सब कारखाना खड़ा होके हमारे बच्चों को रोजगार मिले तो आप ऐसा क्यों कर रहे हैं मेरा विनती है आपसे कि आप ये बच्चों को काम पे लिए इनको थे, नहीं, लेकिन ये उनको नहीं ये क्या पॉलिसी नहीं। है? और आप, आपको है, जब आग लगी थी तो ये बच्चे और आपके जो परप्रांति है जिनके ऊपर आपको गर्व है ना कि यूपीएम के जो कामगार था पांच छह हजार जिनको गर्व था वो तो भाग गए आग लगी उसी दिन भाग गए सब भाग गए अभी आग बुझ गई खतरा टल गया वापस आके यहाँ उनके घर बसाएंगे अंदर आके रहेंगे कोई रोजगार कोई। करेंगे नहीं सुनो और और हमारा जो हमारा जो हम आपको पता है क्या ये मुंडेगा मुकने पाडड़ी ये गाँव बाहर भेज दिए थे मालूम है आपको घर हाँ, से लोगों को निकाल के क्यों निकाल दिए थे क्यों लिए क्यों क्यों क्या था? क्या था खतरा क्या था पता नहीं खतरा अरे आप आप क्या क्या पोस्ट पे आप क्या पोस्ट पे एचआर है एच मैनेजर है आप एचआर मैनेजर हो आपको खतरा मालूम नहीं बघितलं ही कंपनी किती म्हणजे अडमुठ्ठेपणा आहे एच आर मॅनेजरला माहीतच नाही काय धोका होता आख्या महाराष्ट्राला माहीत झालं काय एल पी जी गॅसच्या टाक्या होत्या त्या फुटल्या तर हे घरं म्हणजे लोकं जळून जातील आख्या महाराष्ट्राला कळालं परंतु यांना माहीत नाही का इथे काय धोका होता म्हणजे बघा ही पळवा पळवी लपवा लपवी म्हणजे मीनिंग आमच्या अन्याय आमच्यावर हां रोजगार आमच्या तरुणांचा हिसकवून बाहेरच्यांना द्यायचा परप्रांतीयांना हे बघा आम्ही विकासाच्या विरोधात नाही परंतु माझ्या भूमिपुत्रांच्या घरांवर बुलडोजर फिरवून तुमच्या विकासाचे मनोरे उभे राहत असतील अशा विकासाला आमचा विरोध आहे शंभर टक्के विरोध आहे आग लागली तेव्हा विजवायला आम्ही जीव आमच्या धोक्यात अरे जर स्फोट झाला असता त्या एल पी जी गॅसपर्यंत तुमची आग गेलीच कशी मग तुमच्याकडे उपाययोजना नाही एवढी मोठी कंपनी दर दोन वर्षानं जळती का जळती मग तुम्हाला विजवता येत नाही एवढं रॉ मटेरियल स्टोअर करून ठेवता कशाला मग स्क्रॅप तुमचा एवढा पडलेला असतो आग लागली तर विजवता येत नाही म्हणजे इथं टाईम बॉम्ब इथं गॅस एल पी जी गॅसच्या माध्यमातून मोठा मोठा स्टोरेज करून ठेवला आहे अरे तेवढा स्फोट झाला असताना सारखा आम्हाला अरे आम्ही ते दुसरा भोपाळ तुम्ही तर भोपाळ घडवायचा आहे का तुम्हाला परत त्या भोपाळमध्ये अजूनही लोकं काही अंधे आहे कोण अपंग आहे कोण काय आहे आणि तीन चार हजार लोक जळून मेले होते त्या स्फोटामध्ये म्हणजे तुम्हाला कसं या महाराष्ट्रात गरवाय घरवायचं आहे का म्हणजे आमचा जीव आम्ही धोक्यात घालायचा आणि रोजगार मात्र यांना हे आम्ही अजिबात सहन करणार नाही मी इगतपुरी तालुक्यातल्या पुढाऱ्यांना आव्हान करतो हे पुढाऱ्यांना मला खेदानी म्हणावं लागतं पुढाऱ्यांना शंड झालात का जर तुम्ही तुमच्या पोरांना रोजगार देऊ शकत नसाल तुमचा तर तेवढी हिंमत नसेल ना कशाला पुढारी म्हणून मिरवता तुम्ही आणि किती पैसा पैशाना काय तुम्हाला पैसाच जाळणार आहे का आणि पैसाच जाळल्यावर तुम्ही स्वर्गात जाणार आहे का हा अरे पैसा साध्य नाही साधन आहे पैसा फक्त सुखसोई कमावण्याचं विकत घेण्याचं माध्यम आहे फक्त पैसा सर्वस्व नाहीये म्हणून माझी हा जोडून विनंती आहे तुम्हाला आणि म्हणून मी पुढाऱ्यांना नेहमी सांगतो एका दिवसाचं आयुष्य जगा सकाळी उठल्या का सांगा आजच जन्माला आलो संध्याकाळी मरणार आहे आणि एका दिवसात शंभर वर्षाचा जागा आणि संध्याकाळी असं झोपी जा भगवंताच्या कुशीत झोपलोय विलीन झालोय परत जन्मच नाहीये इतकं निवांत झोप घ्या अरे तोच स्वर्ग आहे पण तुम्हाला झाला भस्मिया रात्र दिवस पैसा नुसता पैसा हा निषेध अशा भ्रष्ट पुढाऱ्यांचा निषेध आहे मान्य जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला सुद्धा आव्हान आहे जर आपल्या प्रत्येक व्यवस्थेने जर प्रामाणिक काम केलं तर अजिबात ह्या माझ्या भूमिपुत्रांनो ही वेळ येणार नाहीये का प्रामाणिक कामगार आयुक्त काय करतोय हा पोल्युशन कंट्रोल बोर्ड काय करते एन एम आर डी ए काय करते तर दीड वर्ष झालं यांच्याकडे एन एम आर डीचा दाखलाच नाही म्हणजे कंपनी कशी बांधली चा, याचं यांच्याकडे काहीच नाही आहे ब्लू प्रिंट सुद्धा नाही मग कसं कशी चालू होती दीड दीड वर्ष काय मग काय पाकिटे घेऊन का हां अरे पण लाख लाख दीड दहा लाख रुपये पगार असणाऱ्या तुम्हाला जर पैसे खायचेच असतील ना तर नौकरा सोडांक घरी जा मग तुम्ही सगळ्यात मोठे भिकारी मला तुम्ही वाटा त्या लाज वाटली पाहिजे लाज भ्रष्ट पुढारी आणि भ्रष्ट अधिकारी हेच खरे देशाचे गद्दार आहे निषेध अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांचा आणि भ्रष्ट पुढाऱ्यांचा भारत माता की भारत माता की वन दे वन दे जय जवान जय जवान